नमस्कार मित्रांनो, न आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आम्ही चाललोय आमच्या ग्रुपमधल्या, कॉलेज ग्रुपमधल्या एका अ, मैत्रिणीचं लग हे आहे, संगीत कार्यक्रम आहे. तर तिकडे आम्ही चाललोय सांगलीला. तर आपल्यासोबत आपला भाऊ ओमके आहे आणि आपल्यासोबत आपला भाऊ प्रतीक आहे, कोल्हापूरहून खास आलेले आहेत. आणि नवीन एक मेंबर ॲड झालेला आहे आपल्या व्लॉगमध्ये पहिल्यांदाच, तो आपला मित्र सौरभ.
हाय.
तर याची पहिल्यांदाच आपल्याला ओळख करून देतो. सौरभ आपल्याला नवीन भावानं गाडी घेतलेली आहे, तर त्याच्या गाडीनं आपण चाललेलो आहे.
हॅलो.
सुट्टी नाही.
तर अं, तुम्हाला काय बोलायचं आहे, बोलून घ्या.
चिल्ड एसी लावलेला आहे, एक जुनून गाणी लावलेलं आहे आणि आता आम्ही अंडीच्या संगीतच्या फंक्शनसाठी प्रिपरेशन करायला लागलोय.
आणि
जरा असं बॉडी गरम करायला लागलोय आणि जाऊन नाचणार आहे आम्ही.
ट्रॅफिक जाम आहे फुल.
ट्रॅफिक आहे नाही काय, ट्रॅफिक बिफिक काय वाटत ना, एकदम गार वाटायला लागलंय मस्त.
ट्राफिक फुल आहे, गाड्या चिल आहे एकदम.
हा,
निवांत.
महाबळेश्वर मध्ये आल्यासारखं वाटायला लागलं.
भावाची, होय, भावाची गाडी पण एक नंबर आहे, ड्रायव्हिंग बी क्वालिटी आहे.
तर अं, गाडी एक नंबर आहे, आपला एक्सपिरियन्स एक नंबर आहे. तर अं, भावाला त्याबद्दल आपण अं, शुभेच्छा देऊया नवीन गाडीबद्दल.
हो, धन्यवाद.
तर आम्ही पोहोचलेलो आहे हॉलवरती आता.
ही आमची मैत्रीण, तिच्या संगीतसाठी आम्ही आलेलो आहे.
बर.
बघा कशा हसायला.
तर
आणि हे आमचे नवरदेव,
त्यांची आता ओळख होईलच आमच्याबरोबर.
अजून ओळख नाही झाली.
होय, तर चला बघू कसं कसं आहे, काय काय.
चला, डेकोरेशन वांड गेले नी.
जबरदस्त. क्रीम बिम सगळं छान आहे.
तर गाईज, आता आम्हाला भूक लागल्या, तर बघायला आम्ही आपल्याला नाश्त्यासाठी काय आहे. भाऊ बघा आपले काय आहे आता.
एक घे तीन खाऊया.
काय वडापाव? ओंकार अगेन वडापाव.
स्पेशल वडापाव. आता मगाशी चार खाल्ल्या तिघात.
वडापाव फक्त स्टार्टर पॅक मध्ये वडापाव.
या रे पाटील.
हा,
ज्योतिबान चल, एका दणक्यात गुलाबी होते.
काय झालं रे?
लगेच गुलाबी आहे.
झोप यायला झोप.
हा, जेवणार नाहीस का?
झोप यायला.
आपले दोन्ही भाऊ फोनमध्ये अडकलेले आहेत ॲज युजल. ओमकार,
मला तेच कळत नाही हो, त्यांना सांगायचं
पत्या
तुझा तुझं तुला
कारल्याचं कारल्याचं मानपान दाखव.
आहेस काय?
विचारून घेऊ ना.
कारल्याचं मान चालू आहे.
कारल्याचा मान आता इथनं लांब दिसणार नाही रे एवढ्या, ते पुढे जायला पाहिजे. काय तर विषय चालला तिथे, ते आम्हाला माहित नाही.
हे काय करतो असं विचारा आणि
तर तिकडं संगीताचा कार्यक्रम सुरू आहे आणि आम्हाला लागल्या भूक,
लय भूक, लय जोरात भूक लागली बाबा.
आम्ही पण असं काय मिसळ
त्यामुळे आम्ही आता आलोय जेवायला. ओंकार साहेब, जेवण कसं आहे?
एक नंबर. स्वीट तर खतरनाक आहे, त्याच्यात रिअल पल्प आहे त्याच्यात.
काय काय जरा एक्सप्लेन करा काय काय.
Real mango.
Real mangoes in Amrakhand.
बर, real mangoes in Amrakhand.
You can see this, you can see this.
You can see this, you can this कोडी.
चला जेवूया.
जाने क्या हो गया है मुझे, दीवाना लोग कहने लगे। जाने क्या हो गया है मुझे, दीवाना लोग कहने लगे। ये दीवानगी है क्या तुझको ना है पता, मुझको क्या हो गया। कल तक मुझको सब होश था, दिल में खुशियों का जोश था। फिर ये बेचैनी है क्यों, फिर ये बेताबी है क्यों, क्या हूँ मैं खो गया। मुझको क्या हुआ है, क्यों मैं खो गया। पागल था मैं पहले, या अब हो गया हूँ। देखिए निगाहें और बिखरे बाल, तुमने बनाया है मेरा ये हाल। कोई मिल गया, मिल ही गया। ना है पाना ना खोना ही है, तेरा ना होना जाने क्यों होना ही है। तुमसे ही दिन होता है, सुरमई शाम आती है, तुमसे ही।
¿Quién eres tú? ¿Dónde has estado? He removido cielo y tierra y no te encontré. Y llegas hoy, tan de repente, y das sentido a toda mi vida con tu querer.
ना मैं समझा ना मैं जाना, जो भी तुमने मुझसे कहा है सेन्योरिटा, मगर फिर भी न जाने क्यों मुझे सुन के अच्छा लगा है सेन्योरिटा।
No desvíes la mirada, quédate cerca de mí.
मुझको बाहों में तुम घेरो, समझी ना सेन्योरिटा। चाहो के जो दुनिया में भी कम है क्या,
तर अशा तऱ्हेने संगीताचा कार्यक्रम आपल्याला आवरलेला आहे. जेवण बिवण सगळं झालेलं आहे. आता रात्रीचे अकरा वाजलेले आहेत आणि आम्ही आता रिटर्न इचलकरंजीला जाणार आहे. तरी आपले मित्रमंडळी
एक नंबर कार्यक्रम झालेला आहे आणि उद्या लग्न आहे.
तरी आपण भेटू आता उद्या.
हां आता हा हां आजचा आणि उद्याचा दोन दिवसाचा Vlog तुम्ही कंटिन्यू नेक्स्ट वीकमध्ये बघाल.
आजचा आणि उद्याचा दोन्ही मिळून Vlog आम्ही.
तोपर्यंत स्टे ट्यून.
Good
चला,
Good night, good night.
night.
Good night.
लग्नाला चाललोय असं तसं.
तर नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. सध्या आम्ही आवरलोय. आम्हाला लवकर जायचं होतं पण आता सध्या दहा वाजल्यात, आम्हाला वेळ झाला आहे. आता उन्हात आम्हाला जायला लागणार आहे गाडीवरनं, कारण सध्या आमच्याकडे फोर व्हीलर नाही आहे.
आईला आज गाडी नाही की रे, आज गाडी नाही मर्दा म्हण्या.
तर सगळे आपले मित्र आवरल्यात आणि ह्यो आपला नवीन एक मित्र तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये दिसला असेल.
शिवतेज
तर आता निघतो आम्ही, भेटू डायरेक्ट हॉलवरती. चला
उन्हातनं तापच झाला आम्हाला आता.
तर मित्रांनो, आपण पोचलोय मंगल कार्यालयावरती आणि हा
भर उन्हात ना ड्रायव्हिंग करून आम्ही आता पोचलेलो आहे डेस्टिनेशनला आमच्या.
हा तर
तर आता आमची सध्या तर तिघच आहे, आमच्या ग्रुपमधले अजून तर कोणी यायला नाहीत.
हा आम्हाला अपेक्षित आहे सात आठ जण भेटतील बारामधली. तर बघूया कोण कोण भेटते कोण नाही भेटत. तुम्हाला सगळ्यांची ओळख करून देतो.
नवरदेव पण आलेला आहे, त्यामुळं आम्हाला जायचं पाहिजे आता.
तर नवरदेव पण आलेला आहे, तर आम्हाला जायला लागणार इथं. तर भेटू आपण नंतर ना. आपल्याला ग्रूम ग्रूम एंट्री झालेली आहे आणि ब्राईडच्या एंट्रीसाठी आपल्याला जायला लागणार आहे. चला भेटू. बरं आहे
हा, एक नंबर आहे रे.
घ्या ना.
घे की आणि आणि गेला घे की घे.
चल की, चल तू बी चल की, एकटाच आहे मला.
थांब सपोते थांब की सपोते थांब
चल चल पी लवकर, पी की बघायलाच लोक आवर लवकर.
थांब की चवीनं पितो रे, चवीनं पितो रे, लय भारी लागायला.
ग्लास टाक इकडे. तो ग्लास टाकून घे बघा. दोन किती भरला ते घे दोन.
किती वारी आहे, किती आहे
चेस ते सांगायचं नसते.
शिवते अनेक पाय घेऊ तिथं मला इथे लग्न चालू झाले आणि यो बघा चौथा ग्लास प्यालाय.
ए बस बाबा.
नको नको म्हणून चार ग्लास पिला आतापर्यंत.
कलिंगडचा ज्यूस मुळे झालं ते जरा चरता जरा ते हे प्यायला लागलं परत.
काय झालं कलिंगडच्या मुळे?
अक्षर चालू रे, आवरा तुला.
आवरा आवरा चला.
तांदूळ टाक रे, तांदूळ टाक.
पत्या
मला एक माझा फोटो काढ.
स्वतः लग्न स्वप्न रंगवालायस का? हा काय आता काय दुःख सांगा म्हणा नी.
पंगत बसले का बघा,
काय म्हणला?
पंगत बसले का बघा चला.
होय ड्रोन बी ना जोरात आहे. तर तुम्हाला दाखवतो आता आपला भाऊ आपला पत्या फ्युचर वाईफच्या शोधात आहे आणि आता इकडं तिकडं कसं बघायला आलाय, शोधायला आलाय, वैतागला अक्षरशः कोण मिळेन झाले. तर तुम्हाला दाखवतो कसं बघायला आलाय इकडं तिकडं बघायला. हो बघा कसं बघायला बघा, एक टक बघायला, कोण सापडते, कोण दिसते, कोण नाही, मागं पुढं इकडं तिकडं. काय आता बोलावं पोरांना का नाही, लय वाईट परिस्थिती झाल्या आजकालच्या पोरांची. इथं आमची गँग बसल्या, आमच्या गँगमधले लय जण आले नाहीत, जे आल्यात त्यांच्याबद्दल तुम्हाला ओळख करून देतो. तर मित्रांनो आपल्या ग्रुपमधल्या सगळ्या मेंबर्सची आठव आठवण म्हणायला आलो.
ओळख ओळख ओळख.
तर मित्रांनो आपल्या ग्रुपमधल्या सगळ्या मेंबर्सची तुम्हाला ओळख करून देतो. Okay, one by one. ही श्रेया, ही बेंगलोरला असते. आदित्य, केदार, शिवतेज ह्यो तुम्हाला माहित आहे, ह्यो तर काय सांगायची गरज नाही. नितीन दादा आणि ही कृतिका. काय बोलायचं आहे का तुम्ही? आपल्या ब्लॉगमध्ये पहिल्यांदा आलेला आहे, तुम्हाला काय बोलायचं आहे का दोन शब्द आपल्या ब्लॉगबद्दल?
थांब जरा दोन मिनिटं.
नाही नाही थांबू शकत नाही, रिटेक नसते आपलं, आपलं रिटेक नसते.
कसं आहे, आज सगळी नाही आहेत, जेवढे आहेत तेवढ्यांचं इंट्रोडक्शन झालेलं आहे.
असं थोडी.
तर काय सगळे आले असते आणि मजा आली असती.
आता काय झाले, सगळ्यांचे एक एक पत्ते कटवायला लागल्यात. आता जे राहिलं ते मॅरिड वाल्यांच्या बरोबर डिस्कशन करा.
आता नेक्स्ट नंबर केद्याचाच आहे. आता नेक्स्ट नंबर इथं बसलेत ना ओळीना असं आहे.
हा, एक दोन तीन चार.
इकडं एका साईडला मॅरिड.
हा तू काय बोललास कधी?
नाही, आता एक एक जणांचे पत्ते कटवायला लागल्यात आणि एक एक जण अनुभव घ्यायला लागल्यात की लग्न झालेल्यांचा आणि न झालेल्यांचा काय आहे.
बरं ते ना तुला दाखवाय चालू गेलात ना हो?
नाही नाही नाही.
<laughs> याला दाखवाय चालू गेल्यात.
ह्याला ह्याला दाखवायला चालू केलं.
आम्ही गुडघ्याला बाशिंग म्हणून रेडी आहे.
आम्हाला शेत आम्हाला शेतकरी नवरा पाहिजे, शेतकरी नवरा पाहिजे आम्हाला म्हणून चाल.
शेतकरी नवरा होय, ब्लॉग मुळे तू फेमस झाला. शेतकऱ्या शेतकरी मुली मुलींचं तुला बायोडाटा लय आलं असं ऐकलं. नाना सांगाल देत, नाना सांगाल देत, तुला माहित नाही ते अजून.
बा- अजून बायोडाटा येणार की खरं.
<laughs> लाजू नका रे. <laughs> वडा तू कितवा आहे? चौथं. हे अंडे लवकर.
अंडे तुला एक पण येत नाही श्रेडे. अ, सांगा की तिला काय तर.
एक
अरे काय तुमची दोघांची ना असू दे की.
हा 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 मोठ्यानं मोठ्यानं
अगं.
मोठ्यानं मोठ्यानं.
राहू दे बाबा. श्रेयसच्या सोबतीच्या वाटेवर मी पाऊल ठेवलं, प्रत्येक क्षणाला फुल आपुलकीचे रंग देऊन गेले.
ओ, छान वाचलीस, छान वाचलीस. तर आता आम्ही प्रस्थान करत आहोत मेन कार्यक्रमाकडे. आणि ते काय कार्यक्रम काय ते मेन जेवण. चला, झालं ना तुमचं? हा, सुट्टी नॉट. हे असंच चालू राहिलं तर जिल्ह्यात अन्नाचा तुटवडा पडेल. सगळ्यांचं जेवण झालंय. हे बघा, सुट्टी ना. तर आता लग्न कार्यक्रम वगैरे सगळं आवरलेला आहे आणि एवढ्या उन्हाच्या तडाख्यात आम्हाला आता रिटर्न जायला लागणार आहे इचलकरंजीला. तर आम्हाला वैताग आला आता एवढ्या उन्हात बाहेर निघायचं म्हणजे.
वैताग आलाय, त्यात जेवलोय फुल, मग आता गाडी चालवायची पण इच्छा नाही.
जेवण फुल झाले, जेवण झालं, आईस्क्रीम खाल्लं, सोडा पिला, थंड पाणी पिलं.
लग्न पण एक नंबर झालं. आम्ही आमच्या सगळ्या ग्रुप मेंबरना मिस केले त्यात.
त्यामध्ये जरा ओमकार साहेब आपले मिस झालेले आहेत, तर आता त्याची उणीव आपण भरून काढू शकत नाही, तर आता तेवढं ऍक्सेप्ट करायला लागलं आपल्याला.
हा, तर बघू आता आम्ही लवकरच भेटू परत. आता आम्ही पण जातो आमच्या मार्गाने.
चला तर भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये विथ न्यू कंटेंट.
चला भेटू,
तोपर्यंत बाय, काळजी घ्या.
bye bye, see you again.